दहा डिसेंबर रोजी रात्री बारा वाजेच्या दरम्यान सावळीविहीर फाटा या ठिकाणी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर कायंदे व पोलीस पथकाच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी करत असताना रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी एका ग्रे रंगाची इनोव्हा कार क्रमांक एम एच चौदा बी आर अठ्ठ्याहत्तर एकाहत्तर ही समृद्धी महामार्गावरून उतरून कोपरगावच्या दिशेने शिर्डीकडे येत असताना तिची तपासणी केली असता शहाण्णव किलो वजनाचा गांजा मिळून अंदाजे किंमत चौदा लाख त्रेचाळीस हजार असून चारचाकी वाहनाची किंमत अंदाजे बारा लाख रुपये व दहा हजार रुपये किमतीचा एक मोबाईल असा सव्वीस लाख त्रेपन्न हजार चारशे पाच रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती शिर्डी विभागाचे उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी दिली. आरोपी अर्जुन धोंडीराम कांबळे, वय वर्ष सदोतीस, राहणार निमगाव कोऱ्हाळे, तालुका राहता यास अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी अतिशय बारकाईने शोध सुरू असून त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्याप्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्याहत्तर दोन हजार चोवीस एन बी एस ॲक्ट कलम आठ क दोन बी एक सी अन्वये पोलीस कर्मचारी बाबासाहेब खेडकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या कारवाईत पोलीस कर्मचारी गजानन गायकवाड, गणेश घुले, केवळ राजपूत, प्रसाद सूर्यवंशी यांनी भाग घेतला.
रोल.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनानुसार आपण दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाकाबंदी केलेली होती. या नाकाबंदी दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कायंदे तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ, यामध्ये police head constable Khedkar, police head constable Gaikwad तसेच police constable Ghule, police constable Rajput हे नाकाबंदी करत होते. या दरम्यान आपल्याला एक संशयित गाडी आढळून आली, जी ग्रे कलरची इनोव्हा होती. ह्या गाडीमध्ये जेव्हा आपण विचारपूस ड्रायव्हरकडे विचारपूस केली तर त्यावेळेस त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यावरून आपण संशय आल्याने त्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपल्याला जवळपास शहाण्णव किलोग्राम वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आलेला आहे. या गां गांजा सदृश्य प पदार्थाची किंमत अंदाजे चौदा लाख त्रेचाळीस हजार रुपये असून तसेच इनोव्हा जी गाडी आपण ताब्यात घेतलेली आहे तिचे बारा लाख रुपये किंमत आणि एक त्या आरोपीचा मोबाईल आणि त्यामुळं आरोपीला आपण एकाला अटक केलेला आहे. त्यासोबतचा जो साथीदार होता तो फरार झालेला आहे. तर अशा प्रकारे शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण जवळपास या कारवाईत सव्वीस लाख त्रेपन्न हजार चारशे पाच रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
किती आरोपी?
या कारवाई दरम्यान आपण एका आरोपीला अटक केलेला असून त्याचे कोण साथीदार आहेत आणि हा गांजा त्याने कुठून आणला आणि तो हा गांजा कोणाकडे विक्रीस घेऊन चालला होता याच्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.